येणाऱ्या 22 जानेवारी 2024 रोजी श्री क्षेत्र अयोध्या या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न होणार आहे. तदनिमित्तानं सर्व साधू संतांनी दिलेला निरोप आपल्याला असा आहे की त्या दिवशी आपण सण साजरा करायचा आहे, कारण 500 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आणि खूप मोठ्या लढ्यानंतर अयोध्येमध्ये रामप्रभूंचं मंदिर उभं राहतं. हा आपल्या सगळ्या भारतीयांच्या, हिंदू धर्मियांच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय आहे. त्या दिवशी आपण प्रत्येकाने घरावर गुढी उभारावी. प्रत्येक गावात, प्रत्येक कुटुंबातल्या लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं. घरावरती गुढी उभारावी. गावामध्ये एकत्र येऊन किंवा व्यक्तिगतरित्या भगवान प्रभू रामचंद्रांचं पूजन करावं. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दुपारी अर्पण करावा. सण साजरा करावा, उत्सव साजरा करावा. कारण 14 वर्षाचा वनवास संपून जेव्हा राम अयोध्येमध्ये आले होते त्यावेळेला दीपावलीच होती आणि दीपोत्सव साजरा झाला होता. या काळात मात्र 500 वर्षाच्या प्रदीर्घ अशा सगळ्या लढ्यानंतर, खरं म्हणजे या 500 वर्षात रामप्रभूंना त्यांच्याच अयोध्येत कुटियेमध्ये राहावं लागलं, झोपडीत राहावं लागलं, मंदिर बांधता आलं नाही. फार खेदाची गोष्ट आहे. पण इतक्या दिवसानंतर आज सगळ्यांच्या प्रयत्नांनी त्या ठिकाणी मंदिर उभं राहते. म्हणून आपण 22 तारखेला सायंकाळी प्रत्येक घरासमोर किमान 5 दिवे, 11 दिवे तरी लावावेत. आपल्या गावातली मंदिरं दिव्यांनी उजळून काढावीत आणि असा घरोघरी आणि मंदिरांमध्ये प्रत्येक गावी दीपोत्सव आपण साजरा करावा, अशी आपल्याला सर्व आध्यात्मिक साधू संत मंडळींच्या वतीनं विनंती. रामकृष्ण.